वाहन चालकांनी नवीन मोटर कायदा हिट अँड रनच्या विरोधात एल्गार पुकारला असून मंगळवारी रात्री बारा वाजतापासून स्टेअरिंग छोडो आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या निमित्ताने गुरुवार अकरा जानेवारीला हिंगणघाट तालुक्यातील वडनेर येथील चालक मालक संघटनेच्या वतीने हिट अँड रन कायद्याविरोधात बस स्टॉपवरून रॅली काढून विरोध प्रदर्शन करीत आपल्या मागण्यांचे निवेदन ठाणेदार संजय मिश्रा यांना देण्यात आले. अकरा वाजताच्या सुमारास नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील संविधान चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी काही काळ हा मार्ग चालक व मालकांनी रोखून धरला होता. यामुळे दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी वडनेर पोलीस ठाण्याचे ठाणेदार संजय मिश्रा यांनी आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली आहे. या आंदोलनात वडनेर सर्कलमधील वाहन चालक, मालक, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट, वर्धा.
आहे की अनेक प्रकारच्या मागण्या आहे की हा कायदा जो आहे तो कायदा रद्द करण्यात यावा. विशेष म्हणजे याच्यातले जे वडनेर परिसरातले नागरिक आहेत, ड्रायव्हर, की आज उपोषण देण्यात आलं. आज वडनेर पोलीस स्टेशनला त्यांनी निवेदन सुद्धा देण्यात आले की हा जो कायदा आहे तो कायदा रद्द करण्यात यावा. MCN news करता ब्युरो रिपोर्ट, तालुका प्रतिनिधी सचिन महाजन, हिंगणघाट, वर्धा.
नंबर आला पाहिजे.
सोबत इथे वडनेर चौरस्ता इथे जो हिटलर जो कायदा आहे तो कायदा सरकारने लागू केला आहे.
याचा निघला पाहिजे फोटो बापूचा.
आज गाडी ड्रायव्हर लोकांची मागणी आहे, त्या कायद्याबद्दल काय सांगाल? हा जो कायदा आहे तो सरकारने
अतिशय निर्दयी कायदा या. हे माझी स्वतःची घरची गाडी आहे. आम्ही एक पारिवारिक कार्यक्रमासाठी गावाला चाललेलो आहोत, परंतु जो ड्रायव्हर लोकांचा जे कायदा केलेला आहे ते शासनाने अतिशय म्हणजे क्रूरतेने, म्हणजे आदिलशाही जे होती आधीची, त्या प्रकारचा तो कायदा आणण्याचा काम हे शासन करीत आहे. तर मी या शासनाचा जाहीर निषेध करतो की त्यांनी हा कायदा लवकरात लवकर मागे घ्यावा, जेणेकरून सर्व आमचे जे ड्रायव्हर भाऊ बंधू आहे त्यांना न्याय मिळेल.
थांबे.
गाड्या घेऊन घे रे बापू, कॅमेरेमध्ये गाड्या घेऊन घ्या, गाड्या
नक्कीच जो गरीब गुजर आहे तो
सब घ्या काशी
घेऊन
आठ लाख रुपये
इथं सब.
गाड्या आल्या पाहिजे.
काय काय मागणी आहे सर?
हा, तर माझी
आकाश असा घेऊन थांबा थांबा एक मिनिट.
असा घे बंदा.
तर माझी शासनाला मागणी आहे की हा जो कायदा केलेला आहे, म्हणजे जो गरीब गुजरे ड्रायव्हर आहे आपले, ज्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय नाजूक असते की जे आपल्या रोजरोटीसाठीच ते ड्रायव्हरकी करतात, तर त्यांचा जो पैसे नसते, त्याच्यानंतर दहा वर्षाचे जे काही जेल आहे, तर ते जर जेलात गेले तर त्यांच्या परिवाराचा जे काही संसाराचा गाडा आहे ते कोण सांभाळन, हा पण एक प्रश्न त्यांच्या समोर आहे.
थांबा रे थांबा.
त्यामुळे शासनाला माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी हा कायदा घ्यावा. आणि मी ऑल इंडिया समता सैनिक दलाचा जिल्हाध्यक्ष आहे, सोबतच प्रहारचा पण कार्यकर्ता आहे, तर त्यामुळे मी या शासनाला विनंती करतो की त्यांनी हा लवकरात लवकर कायदा मागे घ्यावा आणि सर्व माझ्या ड्रायव्हर बंधू भावांना एक म्हणजे त्यांना सन्मान द्यावा ही विनंती करतो.
धन्यवाद.
घेऊन घे म्हणते
दुरून घे, दुरून घे, दुरून घे, दुरून पूर्ण घे.
हे बंद असा भोवताल घेऊन घे दादा.
दुरून घ्या, दुरून घे.
घेऊन घे भोवताल. असा असा भोवताल घेऊन घे.
बंद करा.